पूर्व खरीप हंगामाची मिटिंग घ्यावी लागणार होती, ती घेतली. त्याचबरोबर तिथलं हॉस्पिटल आहे, मेडिकल कॉलेज आहे अंबेजोगाईचं, पन्नास वर्षापूर्वीचं आहे, तिथं काही महत्वाचे निर्णय घेणं क्रमप्राप्त होतं. तसंच डीपीसीची आढावा बैठक घेऊन तिथली कामं सुरू करायची होती आणि इतर डेव्हलपमेंट काही त्याच्याबद्दलची चर्चा करून पुढं आम्हाला पावलं उचलायची होती. अशा प्रकारचा तो कार्यक्रम होता. दिवसभर तो कार्यक्रम चालला. रात्री आम्ही उशिरा, माझ्यावर सतीश चव्हाण होते, विक्रम काळे होते, येताना पंकजाताई मुंडे देखील माझ्याबरोबर त्या ठिकाणी आल्या. असं आम्ही अनेक जण तिथून परत आलो. पण मी काल तिथं असतानाच एक बातमी आली, आपले आमदार नांदेडचे प्रतापराव चिखलीकर यांनी काहींना प्रवेश दिला. अनेक ठिकाणी प्रवेश चाललेले. आता देखील मला काही माझे मालेगावचे वडीलधारी मान्यवर भेटले आणि ते म्हणले की अजित, इतके दिवस आमचा कुठला राजकीय पक्षाशी संबंध नव्हता, आता आम्हाला असं वाटतं की तुझ्याबरोबर काम करावं आणि तू सगळ्यांना घेऊन जातोय, सेक्युलर तुझी विचारधारा आहे आणि त्या पद्धतीनं आम्हाला तुझ्याबरोबर काम करायचंय. मी काय त्यांच्याशी बोलायचं ते मी शिवाजीरावांना सांगितलेलं आहे, मी त्यांच्याशी बोलीनच, कारण शेवटी चर्चा करून मार्ग काढावा लागतो. पण माझी सर्व कार्यकर्त्यांना, शिवाजीराव गर्जे तुम्ही असाल, अमोल मिटकरी असतील, त्याच्यामध्ये सूरज चव्हाण असेल, लतीफ तांबोळी असतील, आमचा आनंद परांजपे असेल, जे कोणी इथल्या ऑफिसचं काम बघतात त्या सगळ्यांना सूचना आहे. मी आज माझ्या आमदारांच्या बैठकीत आणि मंत्र्यांच्याही बैठकीमध्ये सांगणार आहे की काल अशा एका व्यक्तीला प्रवेश दिला गेला की तो प्रवेश देण्याच्या योग्यतेचा नव्हता. लगेचच पेपरला म्हणजे मीडियामध्ये सुरू झालं की अशा व्यक्तीला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला, अमुक झालं, तमुक झालं, फलानं झालं. मला पत्रकारांनी प्रश्न तिथं विचारलं विचारलं मी सांगितलं आपण म्हणतायत त्याच्यामध्ये तथ्य असेल तर ताबडतोब त्याला पक्षातनं आम्ही त्याची हकालपट्टी करू. त्याला पक्षात प्रवेश दिलेला असला तरी तो प्रवेश आम्ही नाकारू, कारण शेवटी मी पक्षाचा अध्यक्ष आहे, मला पूर्णपणे अधिकार आहे. मी काम करत असताना ज्याच्यातनं पक्षाची प्रतिमा खराब होईल, ज्याच्यातून बदनामी आपली पक्षाची होईल, ज्याच्यातून जनमानसाची आपल्या पक्षाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो त्या ठिकाणी अडचणीमध्ये येईल, असं कुठलंही काम आपल्याला करायचं नाही. वेळ पडली तर दोन कार्यकर्ते कमी असले तरी चालतील, पण ते जीवाभावाचे, कुठल्याही बाबतीमध्ये त्याची त्यांची प्रतिमा जनमानसामध्ये स्वच्छ असली पाहिजे. उद्याच्याला कुठलीही भगिनी किंवा कुठली आमची महिला माता काम घेऊन आल्यानंतर आपण आपल्या भावासमान व्यक्तीकडे काम घेऊन चाललोय किंवा वडील समान व्यक्तीकडे काम घेऊन चाललोय किंवा मुलाच्या समान व्यक्तीकडे काम घेऊन चाललोय, अशा प्रकारची भावना तिच्या मनामध्ये असली पाहिजे.
या पद्धतीनंच पक्ष चालेल. मी आल्यावर आज आता म्हणजे भेट झाली तर मी विचारणार आहे, आपण घाई गडबडीमध्ये कधी कधी नीट नीट नीटपणे माहिती न घेता आत्ताचा पक्षप्रवेश हा मोहम्मद बदरुजुमा अध्यक्ष आणि अमोल मिटकरींनी केलेला आहे. मी पहिल्यापासून संध्याताई असतील, प्रतिभाताई असतील, त्यांना मी अनेक वर्ष ओळखतो, कारण आम्ही एकत्र काम केलेलं आहे. त्याच्यामुळे तो काही अडचण त्याच्यामध्ये येण्याचा काही प्रश्न नाही. पण ह्याची नोंद संघटनेमधल्या सर्वांनी घेतली पाहिजे, कारण बातम्या द्यायला वेळ लागत नाही. शेवटी बातमीदारांचं, मीडियाचं, पत्रकारांचं काम आहे. जर कुठल्या चुकीचं झालेलं असेल तर ते लोकांच्या लक्षात आणून द्यायचं. ते त्यांचं ते चौथा स्तंभ आहे, त्याच्यावर ते त्यांचं काम करतात, त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करीन. पण आपल्याकडनं कारण नसताना असंच माझ्याकडनं एक चूक माझ्याकडनं झाली ते पुण्यामध्ये. मी असाच आमचा आझमभाई पानसरे, त्यावेळेस मी मला वाटतं पिंपरी चिंचवडचं जिल्हाध्यक्ष केलेलं होतं, त्यांना मी खासदारकीचंही तिकीट दिलेलं होतं, ते स्टँडिंग कमिटीचे चेअरमन होते, महापौर होते, अनेक वर्ष आपलं ते काम करत होते. आता त्यांची तब्येत पूर्वीसारखी राहिलेली नाहीये, त्यांना काही गंभीर समस्या निर्माण झालेल्या आहेत. पण त्यावेळेस त्यांनी शब्द टाकला आणि म्हणले, दादा एकाला पक्षप्रवेश द्यायचा आणि तुम्ही पुण्यामध्ये आहे तर त्यावेळेस पक्षप्रवेश देऊ. पक्षप्रवेश दिला. मी पण आझमभाईवर विश्वास टाकला की आझमभाई आपल्यामध्ये पक्षप्रवेश घेतोय. आझमभाई तर मी एक्क्याण्णव पासून तिथं खासदार म्हणून काम केलं, तुम्हाला माहिती आहे पिंपरी चिंचवडमध्ये. आणि पिंपरी चिंचवडमध्ये या सगळ्या कार्यकर्त्यांना, अक्षरशः साध्या साध्या कार्यकर्त्यांना मी कुठं आमदार केलं, कुणाला मंत्री केलं, कुणाला आता विधानसभेचं उपाध्यक्ष केलं, अशा अनेकांना संधी आपण तिथं दिलेली आहे. तो भाग आला इथं. पण माझ्याकडनं ती नंतर चूक झाली, कारण ज्याला पक्षप्रवेश दिला ते गुंड प्रवृत्तीचे होते. तशा प्रकारच्या व्यक्तीला पक्षामध्ये अजिबात प्रवेश देण्याचं कारण नव्हतं. पण माझा कार्यक्रम संपल्यानंतर माझ्या लक्षात आलं, मी ताबडतोब नंतर सांगून टाकलं की हा पक्षप्रवेश माझ्याकडनं चुकीचा झाला गेलेला आहे. मला पूर्ण ह्याची शहानिशा नव्हती. नंतरच्या काळामध्ये तर आपण पंधरा वर्ष सरकारमध्ये होतो, म्हणजे साधारण बघा एक नव्याण्णव ते दोन हजार चौदा, त्यावेळेस बऱ्याचदा आर आर पाटलांच्याकडे गृह मंत्रालय असायचं. एकदा अडीच वर्ष का तीन वर्ष आमच्या भुजबळ साहेबांच्याकडे होतं, दहा बारा वर्ष आर आर कडे होतं आणि एक वर्ष जयंत पाटलांकडे होतं. अशा पद्धतीनं मला वाटतं दोन हजार आठ ते नऊ आर आर पाटलांना तिथं राजीनामा द्यायला सांगितलेलं होतं तेव्हा. पण आम्ही नंतरच्या काळामध्ये पक्षप्रवेश देत असताना थोडंसं डिपार्टमेंटला पण विचारायचो, व ह्याचा रेकॉर्ड कसं आहे. प्रत्येकाची फाईल असते, अजित पवारची फाईल आहे, इथं लतीफची फाईल आहे पोलिसांच्याकडं, शिवाजीराव गर्जेची आहे. जर त्यांचं रेकॉर्ड चांगलं असेल तर ते सांगतात नाही यांच्यावर. काहींच्यावर राजकीय गुन्हे असतात. तुम्ही ज्यावेळेस काम करत असता त्यावेळेस कोण शेतकऱ्यांच्यावर अन्याय झाला तर आंदोलन करतं, त्यावेळेस गुन्हा होतो. कधी कुठं काय आणखीन मुलांच्यावर मुलींच्यावर पक्ष प्रवेशाच्या वेळेस प्रवेश परीक्षा प्रवेशाच्या वेळेस अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी तिथं असतात. तिथं कुठं एखादं काम होत असताना जनतेचा विरोध आहे म्हणून पण आपण आंदोलन करत असतो. अनेकदा आपण आंदोलन त्या ठिकाणी केलेली आहेत. त्यामुळे ह्या गोष्टीची नोंद ही आपण सर्व सहकारी मित्रांनी घेतली पाहिजे.